हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? मी पायल, माझ्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर गाईज, <laughs> आम्ही कोकणात तर फिरून आलो, लग्नाला मस्तपैकी जाऊन आलो आणि मम्मीने जाताना सांगितलं होतं की तुम्ही दोघं चालले आहेत, पण तुम्ही जेव्हा परत येणार ना कोकणातून तेव्हा आपल्याला सगळं घर आवरायचं आहे. कारण की आता तुम्हाला सांगते, लग्नाच्या नंतर आम्ही अजून घर नाही आवरलं आहे, लग्नाच्या आधीच आवरलं होतं. त्याच्यानंतर अजून काय घरात साफसफाई केली नाही आम्ही. आणि आता बाजूचं पण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ब्लॉग बघताच आमचे, तर तुम्हाला माहिती आहे की बाजूला पण एक काम चालू होतं, त्याच्यामुळं खूप धूळ पण नाही का यायची सारखी. म्हणून म्हटलं जेव्हा त्यांचं काम संपल तेव्हा आपण आपल्या घरातलं साफसफाईचं काम काढू, असं आमचं ठरलं होतं. तर मग मम्मी म्हणली की जावा तुम्ही आता मस्तपैकी कोकणात चाललेत तर लग्नाला वगैरे जाऊन या. आणि आल्याच्या नंतर दोघांनी मिळून, म्हणजे मी आणि प्रतीकनी मिळून घर पूर्ण आवरायचं आहे, भांड्याचा राडा काढायचा आहे, खूप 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 सगळं आवरायचं आहे, सगळं घर. तर चला आता फायनली त्या कामाला आपल्या मुहूर्त लागला आहे. आणि आम्ही आज असं ठरवलं आहे की चला बाबा करू आज फायनली घरातलं सगळं काम उरकू, म्हणजे परत आपल्या व्हिडिओच्या कामाला लागता येईल. म्हणजे खूप दिवस झाले इन्स्टावर पण मी ॲक्टिव्ह नाही आहे, कारण की आल्यापासून खूप आळस करते. बॅग वगैरे नाही का, सगळं कपड्याचा वगैरे खूप राडा होता, त्या बॅगमधलं सगळे धुवायचं पण होतं त्याच्यामुळं. आणि आता म्हटलं चला घर आवरू, मग उद्यापासनं मस्तपैकी आपण आपले व्हिडिओच्या कामाला लागू. तर आज आम्ही फायनली करणार आहे आमच्या घराची साफसफाई. आणि माझ्या मदतीला बघा कोण आहे. आंघोळ केलेली नाहीये, मी पण नाही केली आहे आणि ह्यांनी पण आंघोळ नाही केली आहे. पण केस बघा ना कधीपासून आवरते ते. देवा काय बाबा, पारुशा लोकांना पण केस किती नुसता कंगवा केसातून कसं काय फिरूशी वाटतो काय माहिती बाबा, खरंच. होय, किती त्या आरशात बघून कधीपासून केस सेट करतोय, बापरे देवा. तोंड बघा एकदम पारूस आहे, दाखवते बॅक कॅमेरा. तोंड बघू, तोंड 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 तर एकदम पारूस आहे.
आंघोळ केली मी नाही.
खोटं नको बोलू, खोटं नको बोलू.
काय बोलायचं आता?
तर आम्ही आंघोळ का नाही केले दोघांनी ते पण सांगते, कारण की आता सगळं डस्टिंग वगैरे करणार आहे ना. मग म्हटलं की आता आंघोळ करून परत आपण साफसफाई करायची, परत नंतर आंघोळ करायची. ऑब्व्हियसली आता डस्टिंग केल्यावरती सगळं केस केस वगैरे नाही, म्हणजे एवढी पण धूळ नसते आमच्या घरात, पण तरी पण थोडीफार तरी असतेच ना. त्याच्यामुळे म्हटलं आता आंघोळ नको करायला, नंतर आंघोळ करू. पण हे बघा, दाखवू काय हातात. अरे बास
आंघोळ नाही केली पण दात घासले.
आंघोळ नाही केली पण दात घासले, ते दात घासलेत, नाश्ता केलाय. आणि मी आता चहा पिता पिता म्हणलं व्लॉग चालू करावं.
आतमधलं किचनमधलं पण पूर्ण आवरायचं आहे. आता असं वाटतंय मला जाऊन झोपून जावं, पण जाऊन द्या. व्लॉग याच्यासाठी करते की तुम्ही पण व्लॉगमध्ये बघा की आम्ही आमच्या घराची साफसफाई कशी करतो. आणि आज पहिल्यांदा प्रतीक मदत करणार आहे म्हटल्यावरती व्लॉग तर केलाच पाहिजे ना, म्हणून तर चला व्लॉग कंटिन्यू एंडपर्यंत बघा. सगळं बघा आमच्या वरचा पसारा बघा. आता मी पोटमाळ्यावर चढली आहे आणि आता पोटमाळा पहिला आवरतो, कारण की इथूनच सगळी धूळ झटकून झटकून खाली टाकणार आहे, म्हणजे नंतर मग बाहेरचं आवरायला, पण पहिले इथलं आवरणार आहे. चला आता तुम्ही मला मदत करा. हे बघा आमच्या किचनमधल्या पोटमाळ्यावर फक्त एवढा पसारा असतो आणि हा सगळा मेन पसारा आहे. हे सगळं भरून ठेवलं आहे, जे भांडे आहेत ना काचेचे वगैरे ते सगळे ह्याच्यामध्ये आहेत आणि हे सगळं दिवाळीचं वगैरे सामान आहे.
हे बघा पायलनी कसा इथं सगळीकडे बॉम्बेत मारलेला आहे.
बॉम्बेत मारलाय.
मग इथं बघ गाणं हे बघा.
देवा चुकून मी याला भेटले रे, याला अशी जाड गेंड्यासारखी बायको भेटली पाहिजे होती. जी पोटमाळ्यावर चढली असते ना पोटमाळा तुटला असता. नशीब मी भेटले तुला, मी नशीब,
माझं नशीब,
नशीब तुला मी भेटले. दिसते घाम?
आहे सर.
अय, लय घाम आला बाबा.
उगाच उगाच काम बिम नाही आला अजून काय.
हे बघा,
त्या साफसफाई दाखवून कशी झाली.
हे बघा सगळं हे पुढं होतं पहिलं, म्हणलं आता नाही का ते जरा मागच ठेवा सगळं, हे सगळं पुसून घेतलं वरचं पण, आणि हे सगळं परत साईडला काढून परत हे जसं होतं तसं ठेवलंय. बाकीचं हे पण बघा. आता आमचा पोटमाळा एकदम क्लीन झालाय, इथपर्यंत पुसलंय.
चमकते बघा सर सगळं.
आता इथलं पण आवरायचं या साईडचं, पण ते आवरणार उद्या.
उद्या मम्मी बोलून उद्या मग पायलची पार्टनर मम्मी असणार आहे.
हो.
उद्या पायलची पार्टनर मम्मी असणार आहे.
हां, कारण उद्या फळीची भांडी घासणार, सगळी भांडी. आत्ताच मी एक पाल बघितली छोटी, ह्याच्या मागं गेली. आता बघू निघते कधी बाहेर. ही दिसली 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 दिसली. हो का का का, हे बघा कशी चालली आहे. गेली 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 गेली. आता तिकडे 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 तिकडे. नको मारू रे बिचारेला, लय छोटी पिल्लू आहे.
काढ इथं काढ.
किती मेहनत चालली आहे बघा. बायकोला मदत करणार आहे आज कामात, शपथ खाल्ली आज सगळं घर आवरणार आहे आम्ही. आणि हे बघा ना, हे कसं डाग पडलंय तर हे प्ले बटनच्या ह्याचा फ्रेमचा बघू आता निघतोय का, मोठा डागच पडलाय चांगला.
हे अशा आम्ही सगळ्या भिंती पुसून घेत असतो, कारण की भिंतीवर खूप डस्ट बसलेली असती जी दिसत नाही, पण खूप धूळ असते. आणि हे सगळं कपाट आहे ना, वरतून खालून सगळीकडून पुसतो. हे पण फ्रीज, परत ते पोस्टर वगैरे सगळं, फॅन वगैरे सगळं सगळं क्लीन करणार आहे. आता बघा कपाट, ही भिंत आमची सगळी पुसून झाली. आता फक्त तिथलंच पुसलंय खालचं, इथलं अजून बाकी आहे. हा टेबल पुसायचा आहे. हे सगळं सामान जे वरचं ते वरती ठेवायचं आहे. आता बघा कपाट तर लागलं आमचं. आतमधून पण पुसणार आहे का आता? नंतर पुसणार आहे ते आम्ही. टीव्ही पण पुसला, टीव्ही पण एकदम क्लीन केलंय मागून पण. आमचा टीव्ही बघा आता पुढं पण येतो, फ्लेक्झिबल आहे. फक्त भिंती पुसायला एवढा दमलाय, विचार करा. मी तर त्यापेक्षा जास्त काम करते, पण मी नाही दमली. अजून भरपूर हे फोटोच्या फ्रेम वगैरे पण पुसायचे आहेत, हे पडदे पण.
हे धरी.
बापरे, माझ्या ब्लॉगच्या नादात सापडायचा. हे बघा कशी चमकती आता ही पण भिंत. ही पण भिंत पूर्ण पुसून झाली, दरवाजा वगैरे वगैरे सगळं. आता ही वाली भिंत राहिली आहे. आणि या सगळ्या फोटोच्या फ्रेम पुसते, परत फ्रीज पुसायचं आहे, खिडक्या वगैरे सगळं सगळं, पडद्याचं ते सगळं सगळं. बघा आता कसं चमकवतो आम्ही.
घाम बघा किती आलाय मला. तर आता पायल पुसायला आले खालचं इथं. माझं सगळं वरचं पुसून झालेलं आहे. थोड्या इकडची साईड राहिलेली कपाटाची आणि फ्रीजच्या मधली साईड थोडी राहिली वरची, ती पुसणार. तुम्हाला दाखवतो पाहिजे. हे बघा बेड बीड सगळ्या इकडे सरकलेलं आहे. बाहेर खालून सगळं पुसून घेतलेली.
चांगला घाम निघलाय आज.
गरमीचा घाम निघालेला, चांगला कष्ट केलेलं आहे पायलने, त्यामुळे पायलला आज माझ्याकडून
<laughs> काय मोमोजची पार्टी.
चिकन 65ची पार्टी.
मला माहिती आहे, मला तर बनवायला लागणार आहे. नको मला ती पार्टी, बाहेर घेऊन चल कुठेतरी, मोमोज खायला घेऊन चल.
तर अशा प्रकारे प्लॅन कॅन्सल झालेला आहे. तू काम करू नको, मी करतो, राहू दे.
हे बघा धूळ बघा केवढी निघली धूळ. खूप कचरा निघतो बारीक बारीक, आपल्याला कळत नाही, पण जाळ्या वगैरे खूप असतात घरात आपल्या. आणि आमच्या घरात आता हे सगळं आमचा दरवाजा उघडा असतो ना सारखा. मी आल्यापासून तर मला दरवाजा लावलेला नाही आवडत, म्हणून जास्त उघडा असतो, त्याच्यामुळे खूप धूळ येते सारखी बाहेरून. आणि इकडं सारखं आताच लोकांनी कामं काढले ना, त्याच्यामुळे जास्त येते धूळ. आमचं आता सगळं घर हे बघा, हे ना हे पहिलं तिथं होतं, आता आम्ही इथं लावलंय वरती. हे छान वाटते पण वरती आता. आणि पूर्ण घर बघा आवरून झालंय मस्तपैकी. सामान शोचं हे झाडं बिडं आहेत ना, ते वरचे फुल वगैरे सगळं सगळं धुवून वगैरे पुसून धुवून, ते जे दिसतंय ना ते काय ते पितांबरीने घासले सगळं मी ते.
फुलदाणी ते हे पण सगळं पुसून वगैरे परत लावले जिथल्या तिथं. ते पण धुतलं होतं. फ्लावर पॉटमधले झाड, ते फुलं, फ्लावर पॉट वगैरे, फोटोज वगैरे सगळं सगळं.
तुम्हाला एक सांगतो मी, एक सांगतो एक.
घ्या.
हे मला आहे ना कुठे भेटलं असेल पाहिजे?
दांडियाला.
हे मला दांड्यामध्ये भेटलेलं लहानपणी. अजून आहे अजून.
कसं काय बरोबर सांगितलं मी?
तुला सांगितलं होतं मी. लय लहान होतं. आमचे आमचे तर माझे लहानपणीचे मित्र घेतले, तर आम्ही सगळ्यांनी काय केलं, दांडीला आधी ना बक्षीस द्यायचे. मी तर सगळ्यात लहानपणी ना मला मम्मीने पोरगी बनून पाठवली होती दांड्याला.
दांडियाला?
पोरीचे कपडे घालून पाठवलं दांड्याला, बक्षीस गेलं.
बापरे.
आणि तेव्हा मला भेटलं होतं कंपास बक्षीस म्हणून. लय लहान होतो, लय लहान तेव्हा. मग नंतर जेव्हा असं मोठं आलो, मग तसं ग्रुपने काय नाही काय तर करायला लागले. आम्ही
हम्म.
आम्ही काय केलं, सगळे मित्र आमचे लहान लहान होतो आम्ही लय.
हम्म.
सगळ्यांनी गेलो गिरणीमध्ये, पांढरं पीठ घेतलं, सगळ्यांनी तोंडाला पांढरं पीठ लावलं, सगळी पांढरे.
हम्म. बापरे, म्हणून तुम्हाला आवड भेटले.
हा, सगळी तोंडाला पांढरं पीठ लावून आम्ही दांडे खेळायला गेलो होतो.
युनिक केलं ना मग त्याचं पीठ.
हा, आणि त्यावरून आम्हाला ग्रुपला नाव पडलं होतं लहानपणी, पावडर गँग.
बापरे.
आम्ही काही नाव बिव नव्हतं ठेवलं, असंच गेलो घुसलो होतो. त्यांनी जे नाव ठेवलं पावडर गँग, पावडर गँग. तेव्हा आम्हाला हे लहानपणी गिफ्ट भेटलं. अजून आहे
त्यांना असं वाटलं असेल तुम्ही पावडर लावून गेलात, पण तुम्ही पीठ लावून गेलते.
पीठ लावलं होतं.
ऐक ना, मग ते दांड्या खेळता खेळता मग त्याच्या झाला असेल पिठाचा गोळा, त्या पिठाचा.
एवढं नाही आठवत मला, जेवढं आठवतं तेवढं सांगितलं मी. तेव्हाच ते अजून नाही. लय लहान होतो म्हणजे लय लहान.
बघा ती आठवण प्रतीकची चांगली पितांबरीने घासली मी आता आणि वरती लावली. पण घर नाही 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 नाही
आता मी चाललो होतो आंघोळीला, माझं सगळं काम झालेलं आहे. आता मी आंघोळ करून डायरेक्ट झोपणार आहे. Bye bye.
झोपणार आहे.
बाय.
तर प्रतीक जरी झोपणार असेल तरी मी नाही झोपणार आहे, मला अजून भरपूर काम आहेत. तर प्रतीक नको नको म्हणतोय तरी पण मी धुणार आहे आता.
उद्या देऊ म्हणलं मग मी ती सोबत काम करत होतो दोघींनी, तर नको नाही म्हणले, नाही नाही बस बाय काम करत, मला काय जाऊ, मी चालू आता वरती, मला लय काम आलंय.
मग काय झालं, मला पण घाम आलाय तेवढाच. तर मी आता काय करणार आहे माहिती का, जरा किचन आवरते. किचन आवरते म्हणजे ना किचन सगळं धुवायचं आहे. हे बघा, हे ही मांडणी सगळी धुणार आहे. हे सगळं आहे ना, हे टाईल्स वगैरे हे सगळं धुणार आहे. आता ही खिडकी धुवायची आहे. खिडकी तर मी सारखी धुते, कारण की कसं आहे, आमची खिडकी मोठी आहे. इथं सगळ्यांच्या घरात नाही एवढे, त्यांच्या कुणाच्याच घराला एवढी मोठी खिडकी नाही आणि आमच्याच घराला एवढी मोठी खिडकी आहे. नशीब खिडकी तरी गरमीचे खूप मोठे इथं प्रॉब्लेम होतात, घामाघूम होते मी जेवण बनवताना. आणि आता तेच खिडकीवर सारखं सारखं आपलं फोडणीचं वगैरे उडतं ना, मग मी दिवसा म्हणजे नाही का असं एक आठवड्यातून एक वेळा तरी असं धुते. आता तर क्लीन आहे, त्या म्हणजे त्या दिवशीच धुतली होती, तरी मी आता पूर्ण धुणार आहे, पूर्ण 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 एकदम चकाचक करणार आहे. हे धुते पूर्ण, हे सगळे खिडकी बिडकी सगळं धुवून टाकते. आणि जमलं तर म्हणजे ही फळी या छोटी ह्याची भांडी तर घासणारच आहे, पण जर मला आज जमलं तर मी वरची पण भांडी घासेल आणि खालची पण पुसून हे पण पुसायचं आहे. माहिती का तुम्हाला, हे मम्मीने स्पेशल हा हे बनवून घेतलेली ही मांडणी, ह्याची फरशीची मांडणी तुटत तुटत नाही. वरती जाऊन बसून ते पुसतो माहिती का ते वरचं, तरी पण तुटत नाही. तर आता हे काय करणार आहे, हे सगळं धुवून चकाचक एकदम रेडी करणार आहे घर. म्हणजे कसं आहे, आजच सगळं आवरलं तर आजच होईल, नाही तर मग परत उद्या पण करायला लागेल. त्याच्यामुळं जेवढं माझ्याकडनं होतं मी तेवढं करते. जर नाही झालं तर मम्मी आल्यावरती मम्मीसोबत मिळून परत करेन उद्या. पण बघू आता मी तुम्हाला दाखवते मी काय काय करणार आहे. किचन वाट्यावर आले आता. किचन वाट्यावर येऊन ही मांडणी पूर्ण घासायची आहे. म्हणजे दरवेळेस आम्ही ही मांडणी घासतो अशी पूर्ण. ह्याच्यावर पण तेलकट तेलकट उडलेलं असतं, त्याच्यामुळे ही मांडणी घासते पहिली. मग ही धुवून वगैरे तोपर्यंत सुकती ती मांडणी, म्हणजे धुतल्यावरती बाहेरून हवा येते ना, मग ती सुकून जाती. मग थोडीशी पुसायची परत तिला आणि मग पेपर वगैरे हातरून मग त्याच्यावर परत भांडी मांडायची पण. आणि त्याच्यानंतर आता खिडकी, खिडकी आहे ना एवढी घाण होती ना सारखी, म्हणजे मागून खूप आमची धूळ बीळ येते ना, तर लय घाण होती, ती धुवायची आहे. पहिलं तर पाणी बंद करते, कारण की काल पाणी आलं नाही आमच्या इथे आणि अजून आलं नाही आहे. आता पाणी येणार रात्री आणि मी सगळं पाणी उडवत चालली आहे सकाळपासून, नाही कालपासून. काल तर मी काल पण हेच करत होते काम आणि आज पण पाणी पूर्ण संपणार आहे असं वाटतंय. दोन्ही टाक्या रिकामं होणार आहेत. नशीब आमच्याकडे दोन टाक्या आहेत. बघू वरती गेल्यावर की टाकीत किती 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 पाणी राहिले. माझी जीभ पण आता वळायला लागली, कारण की मी आता दमली आहे. तरी आता एवढं करून मी आता बास करणार आहे. खिडकी धुताना इथं बघा किती राडा झाला आहे. हे पाणी बघा पूर्ण खाली ना पाणी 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 झालं आहे. आता हे झाली माझी मांडणी धुवून, मांडणी धुतली सगळी. मांडणी सुकसपर्यंत ही एक साईड झाली आहे, आता ही एक साईड राहिली आहे धुवायची. त्याच्यानंतर हा सगळा पसारा आवरायचा आहे आणि हे वरचं पण धुवायचं आहे, हे हे सगळं. आता माझं किचन पूर्ण धुवून पुसून झालं आहे. हे बघा, पूर्ण क्लीन करून टाकलं. हे पण सगळं पुसून धुवून पुसून एकदम स्वच्छ केलं आहे. आणि जी राहिलेली भांडी होती अजून खूप छोटी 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 भांडी होती अजून बाकीची, ही पण घासायची आहे. पण ही बघू एनर्जी असेल तर घासेल आता, नाहीतर मग मम्मी आल्यावर घासेल मम्मीसोबत. पण आता मला भांडे मांडायचे आहेत. भांडी वाळली असतील, फॅनखाली ठेवली होती, आता ती मांडते आणि तुम्हाला फायनल दाखवते. हे जे मगाशी एवढे कपडे काढले होते पुसायला ते पण धुतले जाता मी. आता भांडे मांडते आणि तुम्हाला फायनल एक झलक दाखवते किचनची क्लीन.
तर बघा आता मी आल्यावरतून आंघोळ वगैरे करून तोपर्यंत पायल सगळं बेसिंग बेसिंग भांडी बिंडी घासून एवढी मांडणी मांडून वगैरे सगळं झालेलं आहे.
मांडून.
हां सांग बाई तू मध्ये मध्ये तुला लय बरं असतं ना, सांग.
<laughs> नाही नाही, बोल बोल आता मी दमली.
नाही नाही सांग सांग.
मला म्हणते ब्लॉगमध्ये बोलत नाही, असं मी बोललं मला बोलू देत नाही.
बोल बोल.
जाऊन दे आता, मला नाही बोलायचं.
नाही नाही बोल. तर गाईज, आता बघा आमचं आहे ना होत आलंय. आज दुसरा दिवस आहे कामाचा. कालच झालं असतं सगळं, पण मम्मी दमून आली होती, त्याच्यामुळे नाही का काल आम्ही नाही केलं. तर आणि त्याच्यानंतर मी पण लय दमले होते आणि मग म्हणलं की आज करावं. तर आता बघा आमचं होत आले ऑलमोस्ट, फक्त आता मांडणी पुसून ते खालचे डबे राहिलेत फक्त. आणि बाहेर बघा केवढे भांडे घासले, बाहेर ठेवले सगळे.
सगळी वाळत टाकलेली हे बघा, हे बघा इथं मम्मी भांडी वाळत घालत आहे. हे बघा, दाखव मी तोंड दाखव की. हा हे बघा मम्मी. हा बोल.
या भांडी घासू लागायला.
हा बघा, आता सबस्क्रायबर लोकांना पण भांडी घासायला बोलणार. लोक म्हणतात आम्ही यासाठी सबस्क्राईब केलंय का तुमच्या घरातली भांडी घासायला. बघा आता, पण तुम्ही राग मानू नका, अनसबस्क्राईब करू नका.
काय केलंय का? काय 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 म्हणते मम्मी?
या भांडी घासायला सगळे अनसबस्क्राईब करून टाकतील.
लोक म्हणते हा एवढ्यासाठीच आम्हाला सबस्क्राईब करायला लावलंय का चॅनल?
आमचे सगळे भांडे घासून झालेले तिथं आता बराबरी चालू आहे परत ते सगळे. हे सगळं बाहेर काढायला भरणार आहे. पायरीवर बघा कशी चढलेली आहे पालीवने.
पाल नाही सरडा,
हा ती स्वतःला सरटा म्हणते, रंग बदलणार आहे.
कारण अजून माझे भरपूर रंग आहेत, ते मी प्रतीकला हळूहळू दाखवेल म्हणून.
जेवढं दाखवलं त्यानेच माझं पोट भरलंय आणि मला ढेरी आली एवढी.
अजून तुला बघायचे देवा, अजून तू माझे रंग बघितलेच नाहीयेत, हळूहळू दाखवेल मी तुला वेळेनुसार, ठीक आहे?
हे बघा एवढं पोट भरलंय माझं. आता ही सगळी मांडणी परत पूर्ण अशी तशी भरायची, मग आमचं काम झालं.
नाही वरचं आवरायचं.
आणि वरचा पोटमाळा आहे, एवढं तुम्हाला दाखवणार नाही व्लॉगमध्ये सगळंच.
तर काय आम्ही आमच्या घरची साफसफाई कशा प्रकारे करतो हे तर तुम्ही या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर गाईज बाय बाय, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.